Hello नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. नवरात्र उत्सव सुरू आहे आणि तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सध्या मी आली आहे विक्रोळीच्या दुर्गा मातेचा आशीर्वाद घ्यायला आणि माझ्यासोबत कोण आलाय तर छोट्या बयोची मोठी स्वप्न या मालिकेतील सगळ्यांची तुमची लाडकी बयो म्हणजे विजया आली आहे. कशी आहेस?
मस्त,
काय सांगशील की ते देवी मातेचा आशीर्वाद घ्यायला आली आहे, कसं वाटतंय तुला?
खूप सुंदर आणि खूप प्रसन्न वाटतंय. देवी इतकी सुंदर आहे, जे डोळे असं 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 फील होतं की ते ब- बघतच राहावं असं वाटतंय. खूप सुंदर आहे. आणि मुळात मी नेहमीच म्हणते की मला सण खूप आवडतात, त्यात नवरात्र खूपच सगळ्यांना आवडीचा सण असतो. सो माझ्यासाठी पण माझा खूप आवडीचा सण आहे. त्यात माझा अ, जन्म दसऱ्याचा आहे, सो माझं नाव विजया त्यामुळे पडलं. तसं navratri दसरा ह्याचं जरा आहे कनेक्शन.
पण काय सांगशील, सशक्तीकरण म्हणून हा सण साजरा केला जातो. प्रत्येक मुलगी किंवा प्रत्येक स्त्री ही एक देवीचं रूप असते असं म्हटलं जातं, त्यावर तुझं काय मत आहे?
अ, खरंच अ, एक देवीच असते, प्रत्येक स्त्री एक देवीच असते आणि मला वाटते ते अ, घरून सुरुवात होते आपली. आपण आई, ताई आपल्या ज्या असतात, आजी, तिथून आपल्याला अ, सगळ्या गोष्टी आपण शिकत जातो आणि तेच आपण फॉलो करत जातो. सो येस,
पण नवरात्र बोलले तर गरबा दांडिया आल्याच, लहानपणापासून खेळतेस, किती आवड आहे आणि काही किस्से आहेत का त्यात?
खूप आवड आहे मला गरबा, दांडिया सगळ्या, म्हणजे डान्स, म्हणजे एंटरटेनमेंट फील्ड मधल्या सगळ्या गोष्टी मला खूप आवडतात. त्यामुळे मी लहानपणापासून अ, मस्त ड्रेसअप वगैरे होऊन अ, जायचंय, मग प्राईज मिळायचं. मला आठवतं मी खूप खूप ड्रेसअप असं करून मग जायचं आणि मज्जा यायची. मला खूप आवडतं. आता मिस करते, आता जायला मिळत नाही, पण चान्स मिळाला तर नक्की जाईल.
पण आता रंग फॉलो करतेस, म्हणजे मी दरवर्षी बघते की विजयाचं ठरलेलं असतं की रंग फॉलो करायचे.
म्हणजे जेवढा प्रयत्न करते, अ, जेवढे रंग आहेत वॉर्डरोब मधले तेवढे काढून मग प्रयत्न करते.
कधी नाईट आउट्स मारली आहे गरबासाठी?
नाईट आउट असं नाही, लास्टचे दोन दिवस जेव्हा बारा वाजेपर्यंत असतो गरबा तेव्हा मग लेट होतोच. आणि मग फ्रेंड्स वगैरे आम्ही, मी पनवेल अ, ची आहे, त्यामुळे मग पनवेलला आम्ही असंच गरबा खेळून मग फिरणं थोडं होतच.
पण आध्यात्मिक सिरियल केली आहेस ऑलरेडी, तुला माहिती आहे की पॉझिटिव्हिटी किती छान वाटते आणि ते आल्यावरही पॉझिटिव्ह वाटतंय. कसं वाटतंय इकडचं वातावरण आणि सगळ्यांचं प्रेम मिळतंय तुला तर?
अ, खूप छान वाटतंय खरंच. म्हणजे अ, म्हणजे जो मी नेहमीच म्हणते की गणपतीपासून जे सण सुरू होतात ना, त्याचं जी पॉझिटिव्ह एनर्जी, एक अ, एक ऑरा तयार होतो ना, इतका सुंदर, तो इतका खूप आवडतो. म्हणजे सगळीकडे एकदम जल्लोष आणि सगळे प्रसन्न वातावरण असतं ना, इतकं खूप छान वाटतं मला.
पण आपण बघतो navratri नऊ दिवस स्त्रियांचा जागर केला जातो, तिला खूप प्रेम केलं जातं असंही म्हटलं जातं, बट नऊ दिवसानंतर कुठेतरी स्त्रीला तेवढं नाही दिलं जात महत्व असं कुठेतरी वाटतं का? आणि त्यांच्याबद्दल काय?
अ, मला पर्सनली ते खूपच पर्सनल गोष्ट आहे, म्हणजे प्रत्येकाला डिफर करतं की त्यांचा विचार कसे आहे किंवा बघण्याचा दृष्टिकोन आपला कसा आहे तो आपण केला पाहिजे. मला वाटतंय अ, प्रत्येक स्त्री ही खूपच खमकी आणि खूप शक्तिशाली आहे, त्यामुळे तिला म्हणजे गरज आहे पण ती एकटी सगळं सांभाळू शकते. म्हणजे जर संसार सांभाळू शकते तर ती सगळं करू शकते. त्यामुळे जिथे जिथे गरज पडते ती ती दुर्गेचा अवतार घेतेच. त्यामुळे ती तिला माहिती आहे कसं फेस करायच्या गोष्टी, त्यामुळे होऊन जातं. सगळ्या स्त्री आपल्या आहेत तेवढ्या खमक्या.
असं खऱ्या आयुष्यात तू कधी दुर्गेचा अवतार घेतलेलास की अशी कोणती सिच्युएशन घडलेली?
नाही, अजून तरी असं काय मी केलेलं नाहीये, पण अं, असं होऊही नाही. पण इन इन फ्युचर जर असा काही प्रसंग आला तर नक्कीच आपली एक साईड असतेच दुर्गेची, ती बाहेर येतेच. म्हणजे जर अन्याय आणि ह्याच्या विरोधात करायचं असेल तर मे बी असं.
पण भूमिकेत तर अ- अनेक अडथळे येतात, त्या तेव्हा तू वेगवेगळी रूपं घेते आणि त्या भू- अ, म्हणजे अडचणींवर मात करतेस, तर काय सांगशील?
नाही, बयो अं, ही खूपच अं, आत्मविश्वासाने भरलेली आहे आणि तिच्या ध्येय तिला माहिती आहे, तिला डॉक्टर व्हायचंय आणि ते स्वतःसाठी डॉक्टर व्हायचं नाही तर तिच्या गावासाठी, तिला गावाला जाऊन क्लिनिक उघडायचंय, हा तिच्या मागचा हेतू आहे. तर अ, बयो तिचा प्रवास सुरू आहे, खडतर आहे, पण ती नक्कीच पूर्ण करेल तिचं स्वप्न, तिच्या आईचं स्वप्न.
विजयाच्या प्रवासाबद्दल काय सांगशील की तिचा हेतू काय आहे?
माझा हेतू तर हाच आहे. आता मी जसं म्हणाले इथे इथपर्यंत पोहोचले, सो इथून पुढच्या सगळ्या आपल्या ज्या अ, वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत ह्याच माझ्या क्षेत्रातल्या, सो त्या मला आता एक्सप्लोअर करायच्यात आणि बघू आता देवीच्या आशीर्वादाने पुढे कसा जातोय प्रवास.
मग आता देवीकडे काय मागितलंस?
काही नाही, मी असं मागितलं असं नाही, फक्त जे काय आहे ते सगळं छान होऊ दे, सगळं अं, सामोरं जायला शक्ती दे आणि अं, प्रामाणिकपणे काम करायची जरा बुद्धी दे. म्हणजे ते करतेच मी, तरी तेच ते माझ्याकडून होऊ दे, जेणेकरून माझा प्रवास अं, खडतर होणार नाही, इतका सोपा होईल.
असं मगाशी बोललीस की दसऱ्याला जन्म झाला म्हणून विजया हे नाव पडलं. जेव्हा अ, कळालं की विजया हे नाव पडलं, जेव्हा मोठी झाली तेव्हा क- घरातल्यांनी काय सांगितलं की कसं वातावरण होतं की दसऱ्याला मुलीचा जन्म झाला?
नाही नाही, मला खूपच म्हणजे इनफॅक्ट मी मला आठवतंय जेवढ बऱ्याच वर्ष माझे घरचे माझा बर्थडे दसऱ्याला सेलिब्रेट करायचं. म्हणजे माझा खरा नाईन्टीन ऑक्टोबरला असतो बर्थडे, पण नाईन्टीनला न करता ते दसऱ्याला करायचं. सो असे ते मला माहिती होतं की ते दसऱ्याचं किती महत्व आहे. बरं, मी आणि इतक्या शुभ दिवशी जन्माला आले तर छान वाटतं. ते माझ्याकडे एक आहे की माझ्याकडे एक प्लस पॉईंट आहे की मी दसऱ्याच्या दिवशी जन्माला आले.
Navratri निमित्त सगळ्या स्त्रियांना काय संदेश देशील?
मी एवढंच सांगेन, बयो जसं तिचं ध्येय तिला माहिती तिला काय करायचं, तसं ती तिचं तिची स्वप्न जशी ती बघते तशीच विजया तिची स्वप्न बघते. तर त्या स्वप्नांचा तुम्ही पाठलाग करत राहा आणि सोडू नका, थांबू नका, सगळं नीट होतं, देवीचा आशीर्वाद आहेच.
Thank you so much इथे आल्याबद्दल आणि तुला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you so much आणि तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.